मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arundhati रूममध्ये येऊन तानपुरा हातात घेते आणि खूप रडत असते. ती आता सूर लावण्याचा प्रयत्न करते, परंतु तिच्या गळ्यातून सूरच उमटत नसतात. सर्व वाईट आठवणी ती पुसण्याचा विचार करत असते, परंतु आता Sanjana चं सर्व बोलणं तिला सतत आठवत असल्यामुळे तिचाही नाईलाज होतो. तिच्या गळ्यातून सूर जेव्हा उमटत नसतात तेव्हा ती खूपच रडू लागते. तेवढ्यातच तिथे आता अनघा येते आणि विचारते, ताई तुला काही होतंय का? त्यावेळी Arundhati म्हणते, अगं अनघा, खरंच मी लपून वगैरे त्या दोघांना पाहत नव्हते. मला आशुतोषने खूप मानाने जगायला शिकवलं आहे. माझ्यावर जर कुणी असा आरोप करत असेल तर जगण्यापेक्षा मी मरण पत्करेन. तेव्हा अनघा म्हणते, ताई तू हे काय बोलतेस? अगं आम्ही तुझा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जगतोय आणि तू आम्हाला सोडून जाण्याच्या भाषा करतेस, तेही कुणाच्या सांगण्यावरून? Sanjana ताईंच्या. तुला काय वाटतं, त्या काहीही बोलल्या तरी आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवू का? त्यावेळी Arundhati विचारते, अगं पण आईंना माझ्याबद्दल काय वाटेन? त्यावेळी अनघा म्हणते, आईंना तुझ्याबद्दल काय वाटतं ना हे तुलाही माहीत आहे. त्या तुला चांगलंच ओळखतात आणि Sanjana ला सुद्धा. आजीला सगळं समजलं तरी त्या Sanjana वर कधीही विश्वास ठेवणार नाहीत. घरातील सर्वांनी वर्षानुवर्ष तुला अगदी जवळून पाहिलं आहे, त्यामुळे कुणी काही बोललं ना तरीही तुझ्या इमेजला कधीही धक्का लागणार नाही. आणि आरोप करणारी व्यक्तीसुद्धा विश्वास ठेवण्याच्या लायकीची आहे का? मग तू एवढा त्या व्यक्तीचा विचार का करतेस? आमचा फक्त तुझ्यावर आणि तुझ्यावरच विश्वास आहे, असं म्हणून ती Arundhati ला आता जवळ घेते. दुसरीकडे अनिरुद्ध Sanjana ला आता खूप बोलत असतो की आज तू सर्व सीमा पार केल्या आहेत, एवढ्या विकृत गोष्टी तुझ्या डोक्यात येतात तरी कुठून? तुझं काय चाललंय? तुझ्या वागण्याला जरा लगाम घाल. त्यावेळी Sanjana म्हणते, अरे तुझा विश्वासच बसत नाही का माझ्यावर? मी तुला सांगतीये ना की Arundhati आपल्याकडे खरंच खूप चोरून बघत होती. त्यावेळी अनिरुद्ध रागातच म्हणतो, अगं आपल्यामध्ये काय चालू होतं? काही होतं का चालू? तू फोनवर बोलत होतीस आणि मी फक्त तो फोन कानाला लावला होता. त्यावेळी Sanjana म्हणते, अरे असं का करतोस तू अनिरुद्ध, आणि असा का वागतोस? अरे आपण दोघेही कोझी होण्याचा प्रयत्न करत होतो, नशीब माझं लक्ष गेलं, असं म्हणून ती आता Arundhati वर खूप चिडलेली असते. त्यावेळी अनिरुद्ध आता म्हणतो की मला Sanjana खरं खरं सांग, Arundhati जेव्हा आपल्याकडे येत होती तेव्हा तुझ्या मनात हे विचार आले ना, आणि म्हणूनच तू माझ्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करत होतीस. ती Sanjana उठते आणि म्हणते, तू काही पण का बोलतोस? अरे तिला पाहून मी असं का करेल?
अरे माझं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, अचानक तुझं प्रेम उफाळून आलं, जागृत झालं का? त्यावेळी Sanjana म्हणते, माझं कायमच प्रेम जागृत आहे, पण आजकाल तुला ते दिसत नाही. पहिल्यांदा एका नजरेत तुला समजायचं ते की मी तुझ्यावर किती प्रेम करते. तुला आठवतं ना, मला एका सेकंदासाठी सुद्धा तू नजरेआड होऊ द्यायचा नाहीस. तुला घरी जावंसं वाटायचं नाही. आपण दोघेही किती वेळ एकत्र असायचो, बाहेर फिरायला जायचो, शॉपिंगला जायचो, बाहेर काम आहे असं सांगून आपण बाहेरगावी जायचो आणि 8-10 तास आपण ऑफिसमध्ये एकत्र असायचो, तरीही तुझं मन भरतच नव्हतं. त्यावेळी तू नेहमी म्हणायचास मला, अनिरुद्ध, अरे आपण 8-10 तास 10-12 तास एकत्र असायचो, म्हणून मी 4-5 तास तरी त्या Arundhati ला टॉलरेट करू शकतो. कारण त्यावेळी मला मनात असंच वाटायचं की उद्या Sanjana आपल्याला पुन्हा भेटणार आहेच. तुला ह्या सर्व आठवणी आठवत असतील, आपण घालवलेले एकत्र क्षण आठवत असतील, पण त्याच Arundhati साठी तू आज माझ्याशी भांडतोस आणि आज ती तुला जवळची वाटायला लागली का? त्यावेळी अनिरुद्ध रागातच म्हणतो, मला असं काहीही वाटत नाही, तू उगीच इनसिक्युअर होतीयस. त्यावेळी Sanjana म्हणते, कुठलीही गोष्ट उगीच घडत नाही अनिरुद्ध. मला माझ्यावर जीवापाड प्रेम करणारा अनिरुद्ध कुठे दिसतच नाहीये. कुठे हरवला तो अनिरुद्ध, कुठे गेला त्याचा तो रोमॅन्टिक ॲटिट्यूड? ते सगळं काही मिस करते रे अनिरुद्ध. माझा अगोदरचा अनिरुद्ध कुठे गेलाय, कुठे हरवलाय तेच कळत नाही. तेव्हा ती अनिरुद्धचा हात पकडते आणि म्हणते, अनिरुद्ध, मला फक्त तुझ्या तोंडून एवढंच ऐकायचंय, तेव्हा आपण दोघे जेवढे एकमेकांच्या प्रेमात बुडालो होतो तेवढंच तू अजूनही माझ्यावर प्रेम करतोस. अरे तू तेव्हा माझ्या प्रेमासाठी काहीही करायला तयार होतास ना? प्लीज तू फक्त एकदाच बोल, असं Sanjana आता पुन्हा पुन्हा अनिरुद्धला म्हणते. मग आता तो म्हणतो की Sanjana, मला हे बोलण्यामध्ये आता काहीही इंटरेस्ट नाही आहे. अगं गेले ते दिवस, हा काय बालिशपणा चालवलाय काय माहीत, जरा मॅच्युअर्डसारखी वाग. मग आता Sanjana म्हणते, अगोदर तुला हे सर्व आवडायचं. हा अनिरुद्ध म्हणतो, पण आता मला नाही आवडत नाही. आता वेळीच तू स्वतःला आवर आणि त्या Arundhati वर घाणेरडे आरोप करणं आता बंद कर, असं म्हणून तो आता तेथून जातो. Sanjana मात्र पुन्हा एकदा एकटी पडते. दुसरीकडे यश हा खूप चिडलेला असतो. तेवढ्यातच अनघा तेथे हेत म्हणते, यश जरा शांत हो. त्यावेळी तो म्हणतो, कसा शांत हो सांग ना अनघा मला. अगं त्या Sanjana ने एवढे घाणेरडे आरोप माझ्या आईवर केले आहेत ना, असं वाटत होतं तिच्या दोन मुस्कटात ठेवून द्यावेत. मला तर बाबांचं आश्चर्य वाटतं, एका शब्दाने देखील ते काही बोलले नाही. मी जर त्या जागी असतो ना तर मग काय केलं असतं काय माहीत. तेव्हा आता अनघा म्हणते, यश जरा शांत राहा बाळा, आणि Sanjana एक अक्कल नाही, मग आपण त्यांच्याच पातळीवर उतरायचं का? त्यावेळी यश म्हणतो, काय करू मी, माझ्या डोक्यातून तो विषयच जात नाही. कारण आईला असे गलिच्छ आरोप ऐकताना काय वाटलं असेल? आधीच काय कमी सोसलंय का तिने? जी बाई कधी नजर वर करून कुणाशी बोलत नाही, बघत नाही, आज बाईबद्दल Sanjana असले घाणेरडे आरोप करते.
माझं चुकलं, उगीच मी आईला या घरात घेऊन आलो. त्यावेळी अनघा विचारते, मग ताई तिकडे राहणार नव्हती, मग कुठे राहणार होती सांग बरं, कुठे जाणार ती बिचारी तरी? तेव्हा आता यश म्हणतो, मला वाटलं मामाकडे राहिली तर उगीच सारखा आशुतोषचा विचार करत मी तिला इकडे घेऊन आलो. अगं अनघा, मला वाटलं आपल्या घरातील सर्वजण असताना आई लवकर बरी होईल आणि जानकीबरोबर असताना आई खूप खुश असते. ती सर्व दुःख विसरून ती जानकीमध्ये रमते, त्याचबरोबर माझ्या लग्नाच्या तयारीत सुद्धा खूप रमते. जीव आईसाठी तुटतो, परंतु Sanjana घरात आहे त्यामुळे असं वाटतं काय करावं आणि काय नाही. एक नंबरची कारस्थानी बाई आहे Sanjana. एक स्वतः बाई असून दुसऱ्या बाईबद्दल एवढा घाणेरडा विचार करताना तिला काही वाटत नाही. पण आता बस झालं, आईचे माझ्यावर संस्कार आहे म्हणून मी काही बोलत नाही, मी आता त्या संजनाला सोडणारच नाही असं म्हणून रागाच्या भरात तो तिच्याकडे चाललेला असतो. अनघा पुन्हा त्याचा हात पकडून त्याला अडवते आणि म्हणते, जे झालं ते झालं, आता विषय अजिबात चघळत ठेवायचा नाही आणि त्याचा ताईलाच त्रास होईल, तुला कळतंय का? असं म्हणून ती त्याला आता खाली यायला सांगते, कारण आजीला लग्नाच्या तयारीविषयी तुझ्याबरोबर थोडं बोलायचंय. तेव्हा यश म्हणतो, तू पुढे हो, मी आलोच. नंतर यश हा लगेच रूम बाहेर येतो. समोरून Sanjana येत असते. यशला अगोदरच संजनाचा खूप राग आलेला असतो. तेथे असणारा तो वास घेतो आणि संजनाच्या डोक्यात टाकणार असतो. त्यावेळी Sanjana आता जोरात अनिरुद्धला आवाज देत असते, पण यश म्हणतो, आता इथून खाली आवाज जातच नाही, त्यामुळे तू कितीही आवाज दे. Sanjana खूप घाबरलेली असते. तेव्हा तो म्हणतो, तुला शेवटची संधी देतोय मी, हे बघ, जर यापुढे माझ्या आईवर घाणेरडे आरोप केले तर हा वासच डोक्यात टाकेन असं म्हणून तो तिला तशी धमकीसुद्धा देतो. आता Sanjana पूर्णपणे घाबरून गेलेली असते. त्यानंतर यश हा तेथून जातो. तेव्हा Sanjana मनातल्या मनात विचार करते, हा मला धमक्या देतो का? आता मी याच्याकडे बघतेच, मी नाही तुझ्या आईला घरातून बाहेर काढलं ना तर मी माझं नाव सांगणार नाही, Sanjana अनिरुद्ध देशमुख असं म्हणून ती आता मनातल्या मनात विचार करते, याला काल मिशा फुटल्या आणि हा माझ्यावर पावर करतो, मला धमकी देतो. तिला आता प्रचंड यशचा राग आलेला असतो. इकडे कांचन ही आता आप्पांना कामं सांगत असते आणि म्हणते, लग्न जरी साध्या पद्धतीने असलं ना तरीही आपण आता लायटिंगच्या माळा वगैरे लावायला हव्यात, कारण सोसायटीमध्ये समजायला हवं ना आपल्या घरी लग्न आहे. त्यात मुली संगीत, हळद, मेहंदीचे काय ते कार्यक्रमसुद्धा करणार आहेत. तेव्हा यश म्हणतो, आजी हे कशाला आता? कांचन म्हणते, अरे कसा झगमगाट असायला हवा आणि लग्न घर तर वाटायला हवं ना. त्यावेळी घरातील सर्वजण आता त्याविषयीच बोलत असतात. Arundhati ही तेथे असते. यश, आप्पा आणि कांचनचं तसं बोलणं चाललेलं असतं. Sanjana देखील तेथे कॉफी पीत बसलेली असते. ती म्हणते, आई जरा जपून हा, आणि मला काय म्हणायचं हे झगमगाट वगैरे कशाला, कारण उद्या पुढे जाऊन जर हे लग्न टिकलं नाही तर मग एवढं सर्व वाया जाणार. त्यावेळी तू नीट बोल हा Sanjana, असं आता यश म्हणतो, नाहीतर तुला माहीतच आहे. तेव्हा तू काही मला धमक्या देतोस का रे, असं म्हणून Sanjana आता कॉफीचा मग खाली ठेवत पुढे येते आणि म्हणते की अरे तुला काय वाटलं असेल, माझ्याकडे काही सांगण्यासारखं नाही आहे का? खूप काही आहे माझ्याकडे सांगण्यासारखं, सांगू का? बोल ना तू, सांगू का बोल. कांचन म्हणते गप्प बसतेस का Sanjana, तुला जर काही चांगलं बोलता येत नसेल तर बोलूच नको ना तू. आणि सकाळी जे तू आदर्श सून होण्याचं नाटक करत होतीस त्याचं आता काय झालं? तेव्हा यश म्हणतो आदर्श सून होण्याच्या नाटकामध्ये तिने स्वतःचेच हात पोळून घेतले आहे. आता सर्वजण Sanjana वर हसू लागले. Sanjana पुन्हा म्हणते मी बोलू का यश? तेव्हा आप्पास तो विषय टाळतात आणि कांचनला म्हणतात केळीचे खुंट आणि दाराला तोरण पण आणावे लागतील. कांचन म्हणते आपल्या लिस्टमध्ये लिहा ते. त्यानंतर यश म्हणतो आई मला तुझी एखादी जुनी साडी दे. तेव्हा ती विचारते कशाला रे? मग आता यश म्हणतो त्याचा कुर्ता मला शिवायचा आहे. तेव्हा Arundhati म्हणते अरे बाजारामध्ये आजकाल खूप छान छान कुर्ते मिळतात, विकत घे एखादा, माझ्या साडीचा कुर्ता तुला का शिवायचा आहे? मग आता यश म्हणतो त्याच्यापेक्षा उंची वस्त्र माझ्या लग्नामध्ये कोणतंही नसेल म्हणून पाहिजे मला. Arundhati म्हणते पूर्ण कपाटच तुझं आहे, तुला जे हवं ते घे. त्यानंतर आता नितीन घरी येतो. तेव्हा नितीनला पाहताच घरातील सर्वजण खुश होतात. खरं आप्पा म्हणतात की असं तुम्हाला एकट्यांना पाहायची अजिबात सवय नाही, जावई बापूंना सारखी नजर शोधत असते. त्यावेळी नितीन म्हणतो मलाही माझ्या आशूची खूप आठवण येते, स्वतःला सावरण्याचा मी प्रयत्न करतोय. Arundhati म्हणते बरं झालं तुम्ही आलात, आम्हाला बरं वाटलं. त्यावेळी नितीन म्हणतो मी एकटा आलेलो नाही आहे, कुणाला तरी घेऊन आलोय. तेव्हा कुणाला घेऊन आलात असं आता Arundhati विचारते. तेवढ्यातच Manu आता आतमध्ये येते. Manu ला पाहताच Arundhati चा आनंद गगनात मावेनासा होतो. ती आता पटकन खाली बसते. दोघीही एकमेकींना घट्ट मिठी मारतात. Arundhati मात्र रडत असते. तेव्हा Manu तिचे डोळे पुसते आणि म्हणते नको रडूस तू, मला तुझी आणि जादूगारची खूप आठवण यायची. आता तू मला इथे पाहायला मिळालीस, पण जादूगार नाही, कारण तो देवाघरी गेला ना. त्यावेळी Arundhati म्हणते हो, तू पण मला सोडून गेली आणि जादूगारसुद्धा. त्यावेळी Manu म्हणते तू काळजी करू नको, चांगल्याच माणसांना देव असं करतो ना, कारण चांगली माणसं त्याला आवडतात ना. आता त्याला आपल्याशिवाय झोपावं लागत असेल, पण तू काळजी करू नको, माझा तो पिंकू आहे ना, आहे जादूगार जवळ, आणि त्या पिंकूला घेऊन जादूगार रोज झोपेन. तेव्हा Arundhati म्हणते हो ग, माझ्या तर लक्षातच नव्हतं. Arundhati म्हणते तू जाणार नाही ना आता मला सोडून? Manu म्हणते आम्हाला आता अमेरिकेला जायचं आहे ना, पण आजच्या दिवस मी इथे राहीन, उद्या सकाळी नितीन अंकल मला सोडेन. तेव्हा ठीक आहे असं आता नितीन म्हणतो. त्यानंतर Manu म्हणते मला जानकीबरोबर खेळायचं आहे. तेव्हा अनघा म्हणते चल मी तुला जानकीकडे घेऊन जाते, पण त्या अगोदर तुला भूक लागली असेल ना, चल मी तुला काहीतरी खायला बनवते. तेव्हा Manu म्हणते नको, मला माझी आईच खायला बनवेल, कारण माझी आई खूप छान छान पदार्थ बनवते, माझ्या आईला काही येतच नाही, तुझ्यासारखी टेस्ट नसतेच. त्यावेळी आता Arundhati म्हणते मी तुला जास्तीचा खाऊ बनवून देते, मग अमेरिकेला सुद्धा तू घेऊन जा. ती Manu म्हणते बरं ठीक आहे असं म्हणून ती Arundhati कडे पाहतच राहते. Arundhati ला Manu आली म्हणून जरा आनंद झालेला असतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये Sanjana मनूच्या मनात भरवते की Arundhati मुळे तुझ्या जादूगारचा ॲक्सिडेंट झाला. त्यानंतर आता तर ती हॉलमध्ये जाते आणि यशला विचारते Arundhati काकू कुठे आहे. यश म्हणतो तू अशी का म्हणतेस? तेव्हा ती म्हणते कारण ती बॅड आई आहे, तिच्यामुळेच माझ्या जादूगारचा ॲक्सिडेंट झाला. Arundhati तितक्यात तेथे येते, ते बोलणं ऐकते, तिला धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.